Live telecast of Lok Sabha and Rajya Sabha पाहिलं आहे आपण? नक्कीच कधी ना कधी पाहिलं असेल. विधानसभेचं सभागृह घ्या किंवा आपल्या लोकसभा, राज्यसभा ही सभागृह घ्या, आपण निवडून दिलेले प्रतिनिधी, निरनिराळ्या पक्षांचे प्रतिनिधी हे या दोन्ही सभागृहात जाऊन जनतेच्या हिताचे काही निर्णय घेत असतात, काही कायदे बनवत असतात, काही नियमावलींमध्ये बदल केले जातात आणि त्यासाठीच या लोकशाहीमध्ये, घटनेमध्ये या सगळ्या तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. आता जेव्हापासून हे लाईव्ह टेलिकास्ट सुरू झालं आहे तेव्हापासून ॲटलिस्ट प्रत्येक कॉन्स्टिट्युअन्सीमध्ये काही लोक तरी असे आढळून येतात की जे सातत्याने याचं लाईव्ह टेलिकास्ट पाहत असतात आणि मग जे काही पाहिलं त्याची चर्चा, त्यांचा जो काही ठिय्या असतो, जो काही एक कट्टा असतो चार मित्र एकत्र येण्याचा, त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणापासून असा अनेक घरापर्यंत जे काही पाहिलं, जो काय नेता जे काही बोलला याची चर्चा हळूहळू सगळ्या गावभर होत राहते. त्याच्यामुळं पाहणारे, लाईव्ह टेलिकास्ट पाहणारे टीव्हीवरती असे जरी 1000 लोक निघाले तरी असं काही समजायचं नाही आहे की त्या फक्त 1000 कुटुंबापुरताच तो देखावा पाहिला गेला, त्यांच्याच मनापर्यंत पोहोचला, असं काही नाही. हे जे काही लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो, आमदार असो, खासदार असो किंवा कुठल्या तरी पक्षाच्या रिकमेंडेशननी राज्यपालांची पदं म्हणा किंवा पदवीधर शिक्षण मतदारसंघ, एखाद्या पक्षाने प्रमोट केलेला राज्यसभेचा सदस्य, असे कोणीही आमदार खासदार विधानसभेत आणि आपल्या त्या लोकसभा आणि राज्यसभाच्या सभागृहात ज्यांना आपण निवडून पाठवलं अशी व्यक्ती, या त्या त्या व्यक्तीचा इंटेलिजन्स या लाईव्ह टेलिकास्टच्या वेळेस पाहावयास मिळतो. जो व्यक्ती, जो एखादा आमदार खासदार काय सबमिशन करतोय, काय तो बोलतोय, कोणता विषय किती पोटतिडकीने मांडतोय, याचं दर्शन या सगळ्या मतदारांना या टीव्हीच्या माध्यमातून, या लाईव्ह टेलिकास्टच्या प्रोसिजरमुळं नक्की होत असतं. त्याच्यामुळं नक्कीच प्रत्येक नेत्याची एक वेगळी प्रतिमा त्याच्या त्याच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, त्याच्या त्याच्या त्या निवडून आलेल्या विभागामध्ये नक्कीच निर्माण होते. त्यामुळं आता काही सत्ताधारी पक्षामध्ये अतिशय गप्प बसून कारभार करणारे, परंतु 3-3 टेन्युअरला व्यवस्थित निवडून येणारे आमदार खासदार मी जेव्हा माझ्याच विभागातले बघतो तेव्हा मन खिन्न होतं की आपल्या विभागात इतके प्रश्न प्रलंबित असताना आपण निवडून दिलेली माणसं मूग गिळून गप्प असतात. कधीही विधानसभेत उठून उभं राहून ते कुठल्या विषयावर परखड मत त्यांनी व्यक्त केलं, कधीही कुणालाही काही ऑब्जेक्शन घेतलं असं मला तरी कधीही लाईव्ह टेलिकास्ट पाहताना आढळून आलं नाही. मग त्यांच्या एकतर या नाकर्तेपणाचा राग मनात येतो. बौद्धिक पातळी तर त्याच विभागात मी लहानाचा मोठा झालो, त्यामुळं बौद्धिक पातळीची मला नक्कीच कल्पना आहे त्यांच्या. असो, तो भाग सोडून देतो मी आता. ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग असतो आणि ज्याची त्याची दुसऱ्या बाजूने जी कुवत असते त्या कुवतीवर तो तिकीट मिळवतो, त्या कुवतीवर पक्ष त्यांना निवडून आणतो. मग त्याने काय काम केलंय का नाही केलंय याची थोडीफार मोजदाद होतेच, नाही असं नाही. मग तुरळक कामं करायची, लोकांच्या डोळ्यावर येतील एवढीच कामं करायची. बाकी जे भिजत घोंगडी प्रश्न आहेत ज्याच्यातनं आपल्या बुद्धीचा कस लागेल किंवा आपलं वेडेपणा लाईव्ह टेलिकास्टमध्ये दिसू शकेल अशा विषयात शांत राहून येडा बनके पेडाखाना अशी अवस्था स्वतःची करून मस्तपैकी खुर्ची टिकवत राहायचं. आता हे जे प्रतिनिधी आवाज उठवतात त्यामध्ये एक नक्की आवाज उठवला गेला पाहिजे, तो याच्यासाठी की पूर्ण भारत देशामध्ये वर्षानुवर्ष धर्मांतरण हे जोरात चालू आहे. म्हणजे अगदी तुम्ही पूर्वीचा जरी इतिहास घेतला, ईस्ट इंडिया कंपनी, ब्रिटिश लोक भारतामध्ये आले, राज्यकर्ते बनले, म्हणजे अक्षरशः सुरुवात त्यांची 1000-2000 माणसांनी झाली. त्यानंतर टोटल ते फक्त 30,000 माणसं होती असा इतिहास सांगतो. या 30,000 माणसांनी आपल्या या त्यावेळची लोकसंख्या 30-40 कोटी या लोकांना गुलाम बनवलं आणि शेकडो वर्ष या भारतावर राज्य करत ख्रिस्ती धर्माचा प्रसार केला. अनेक कुटुंबांना धर्मांतरण करण्यास त्या काळात भाग पाडलं. अनेक कुटुंबातील लोकांचे त्याबद्दल जीव पण गेले. जो धर्मांतरणास तयार नाही झाला त्या लोकांना छळलं गेलं, त्या लोकांना मारून टाकलं गेलं. त्या लोकांच्या घरातल्या बायकापोरींवरती त्या काळात सुद्धा बलात्कार होत होते.
आता हा धर्मांतरण बंदीचा कायदा हा खरं तर प्राधान्याने लोकसभा, राज्यसभा इथं चर्चेला आला पाहिजे, पण तो येत नाही. आणि तो येत नाही म्हणूनच उत्तर प्रदेशमधल्या बलरामपूर इथं राहणारा एक जलालुद्दीन नावाचा मुस्लिम व्यक्ती कचाट्यात सापडला आहे. आता हा जलालुद्दीनची जेव्हा सर्व तऱ्हेने तपासणी सुरू झाली तेव्हा याचा आवाका किती मोठा आहे आणि किती भीतीदायक आहे हे तुम्हा आम्हाला समजलं. हा जलालुद्दीन हा बलरामपूरसारख्या ठिकाणी एक जलालुद्दीन जवळपास 1500 कुटुंबांचं धर्मांतरण केलेलं आढळून आलं आणि त्याला मदत करणारा एक प्रॉपर्टी डीलर, प्रॉपर्टीचे बांधकामं करणारा व्यावसायिक तोही सापडला. काही पोलीस लोक सापडले की ज्यांच्या मदतीने हा धर्मांतरण करत होता. मग कधीकधी लव जिहादसारख्या गोष्टी करून युवकांना पैसा देऊन निरनिराळ्या जाती धर्माच्या मुली पटवायला लावून त्यांचे एक दरपत्रक तयार केलं होतं त्यांनी. म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, शीख अशी मुलगी जर तुम्ही पटवली आणि लग्न करून आणलीत आणि मग तिला आपण धर्मांतरण करून मुस्लिम केलं की मग तुम्हाला मी 10 लाख देईन, 15 लाख देईन, OBC करता वेगळा रेट, SC ST करता वेगळा रेट 5 लाख रुपये, असे 5 लाख, 2 लाख, 10 लाख, 15 लाख असं त्यांनी दरपत्रक केलं होतं की मुस्लिमे इतर, म्हणजे मग हिंदू असो, शीख असो, जैन असो, मारवाडी असो, कोणती असो, ब्राह्मण असो, कोणत्याही जातीची, इतर जाती धर्माची कोणतीही मुलगी पटवून लव जिहाद करून तुम्ही जर मॅरेज करून आलात तर तुम्हाला नक्की काही तर काही बक्षीस मिळेल, असं त्यांचं ते दरपत्रकसुद्धा या जलालुद्दीनकडनं तपासामध्ये निष्पन्न झालं आहे. आता विचार करा मित्रांनो, भारताला लागलेली ही कीड जवळपास 200 वर्ष झाली आता, पण ही कीड काही अजून संपत नाही आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना धर्मांतर करशील, मुघलांना मिळशील तर तुला सोडतो असं म्हणत म्हणत त्यांचे तुकडे तुकडे केले गेले. म्हणजे मी धर्म बदलणार नाही इतकी धर्मनिष्ठा दाखवत आपले अनेक राजे रजवाडे यांचे कत्तल झाली आहे.
सामान्य माणसं तर अनेक माणसं, हजारो लाखो माणसं या धर्मांतरणाच्या भीतीपोटी चिरडली गेली. धर्मांतरण आम्ही करणार नाही म्हणले आणि कापले गेले. असा इतिहास असताना सगळ्यात टॉप लेवलला लोकसभेत आणि राज्यसभेत मी तर म्हणतो प्रत्येक आमदार आणि खासदारांनी, आमदार लोकांनी विधानसभेत आणि खासदार लोकांनी लोकसभेत, राज्यसभेत आवाज उठवून धर्मांतरण बंदी कायदा अंमलात आणण्यासाठी पावलं उचलायला पाहिजेत. हा विषय तुमच्या पटलावर यायला पाहिजे. जी कीड आपल्या भारत देशाला गेल्या 150-200 वर्ष सतावतीये आणि आज जर एक जलालुद्दीन 5000 कुटुंबांचं धर्मांतरण करत असेल पैसा घेऊन, आणि जर परदेशातून तपासामध्ये निष्पन्न झालेला आकडा आहे 500 कोटी रुपये, 500 कोटी रुपये जर इतर देशामधून या जलालुद्दीनपर्यंत पोहोचत असतील तर उत्तर प्रदेशमधल्या बलरामपूरमध्ये सापडलेला एक जलालुद्दीन, असे त्यांनी किती जलालुद्दीन तयार केले असतील. आता असंही बोललं जातं की ड्युरिंग इन्व्हेस्टिगेशन जर नार्को टेस्ट त्याची घेतली, ज्याप्रमाणे अब्दुल करीम तेलगी ज्यांना जेलमध्येच संपले ते, आता का संपले, कसे संपले, का संपवले गेले, हे काय सगळ्या दूधखुळ्या लोकांना सांगत बसायच्या कथा नाही आहेत किंवा कोणीच तितकं दूधखुळं नाही आहे. अब्जावधी रुपयाचा स्टॅम्प घोटाळा आणि त्यात सापडलेला एकच बकरा अब्दुल करीम तेलगी, त्याची नार्को टेस्ट झाली. टीव्हीवरती बातम्यामध्ये आपण बघितलं असेल, त्यांनी स्पष्ट दोन चार राजकारण्यांची, मोठमोठ्या राजकारण्यांची नावं पण घेतली आणि तिथून सगळा खेळ सुरू झाला. अशा पद्धतीने जर या जलालुद्दीनची टेस्ट घेतली तर जाणकार लोक सांगतायत की भारतातल्या 800 जिल्ह्यामध्ये असे कितीतरी जलालुद्दीन सापडतील आणि किती सापडतील हे समजल्यानंतर तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. एका उत्तर प्रदेशात जर 15,000 कुटुंब धर्मांतरण केलेला व्यक्ती हा सापडल्यावर कबूल करत असेल तर या 800 जिल्ह्यामध्ये अशी किती माणसं कार्यरत असतील. या जलालुद्दीनला जर IPS झालेला अधिकारीसुद्धा त्या धर्माचा आणि त्या धर्माचे पोलीस लोकसुद्धा जर मदत करत असतील तर यांची व्याप्ती सरकारी खात्यामध्ये सुद्धा पोखरत पोखरत पोहोचली आहे हे सुद्धा सिद्ध होत आहे. म्हणजे त्या लोकांबद्दल जे बोललं जातं, बेधडक बोललं जातं, आणि ती लोकं पण बेधडक कबूल करतात की सबसे पहले कुरान है, बाद में देश है, म्हणजे बाद में घटना वगैरह कायदा कानून, हमें तो सबसे श्रेष्ठ हमारा धर्म है, बाकी हम हर काफिर को मारने के लिए ही इस पृथ्वी पे हमने जन्म लिया है. अशा पद्धतीने कबुली जबाब देणारीसुद्धा निर्दयी माणसं जिथं आहेत त्या माणसांना असं आपल्या वर्दीतले लोकसुद्धा जेव्हा सहकार्य करतात तेव्हा फार मोठं अचंबित होऊ नका. हे फक्त एका जलालुद्दीनमुळं बाहेर आलेली एक 2-4 नावं आहेत. आपल्या भारताची लोकसंख्या, जिल्ह्यांची संख्या, त्यांचं वाढत गेलेलं पॉप्युलेशन, बाहेरनं आलेली स्थायिक झालेली मंडळी, जे रेफ्युजी म्हणून आले आणि परमनंट इथले रहिवासी म्हणून पुरावे त्यांनी गोळा केले, आधार वाटली गेली त्यांना, पॅन कार्ड वाटली गेली, मतदाराची ओळखपत्र वाटली गेली आणि आज ते वैध अवैधरित्या झोपडपट्टीमध्ये इकडे तिकडे मस्त राहिलेले आहेत आणि अनेक व्यवसाय त्यांनी कॅप्चर केलेले आहेत. हे सगळं चित्र तुमच्या डोळ्यासमोर घडतंय, पण आम्ही झोपेतनं जागेच होणार नाही. आम्ही निवडून दिलंय ज्या प्रतिनिधीला, त्याला आम्ही असं कधीही विचारत नाही आमच्या विभागात आल्यावर, का रे बाबा धर्मांतरण कायद्याविषयी तुला काही ज्ञान आहे, तू काही बोलत नाही आहेस, लाईव्ह टेलिकास्ट बघतो आम्ही, असं म्हणून तुम्ही कुठल्या आमदाराची खासदाराची कोणी कधी एका जाहीर सभेत विचारणा केल्याचं आढळतं का तुम्हाला? आवाज दाबले जातात, टाईट सिक्युरिटी असते त्यांच्या भोवती. जास्त कोणी शहाणपणा करायला लागला, जास्त बोलायला लागला की त्यांच्या त्यांच्यात इशारे होतात, नंतर तो माणूस त्या स्थळापासून गायब होतो, तो 10-20 तास तिथं फिरकू शकत नाही परत. आणि अतिच शहाणपणा झाला असेल तर त्याचा मनसुख हिरेन पण होतो. हे सगळं चालू आहे, त्याच्यामुळंच या इतर लोकांचं चांगलं फावतंय. न जाणो या भारतात असे जलालुद्दीन किती असतील, हा एक भीतीदायक सवाल, भीतीदायक प्रश्न माझ्या तर मनात उमटलाय. तुमच्या मनात उमटतो की नाही पहा आणि आपापल्या कॉन्स्टिट्युएन्सीमधल्या आमदाराला, खासदाराला हा जाब विचारायला विसरू नका. एक वेळ रस्त्यात खड्डे केले असतील तरी चालतील, एक वेळ रस्ते उशिरा केले तरी चालतील, पण धर्मांतरण बंदी कायदा हा ताबडतोब अस्तित्वात आला पाहिजे. कॉमन सिव्हिल कोड ताबडतोब अस्तित्वात आलं पाहिजे. रेफ्युजी म्हणून आलेले आणि आता इथं बोगस आधार आणि पॅनच्या आधारे राहणाऱ्यांच्या सर्व सुविधा बंद झाल्या पाहिजेत. ज्या काही सोयीसुविधा आपल्या भारत देशाचे नागरिक ज्यांनी टॅक्स पे केला आहे त्यांच्या पैशातनं इथल्या नागरिकांसाठी आपण उपलब्ध करतो, त्याच सुविधांचा मस्तपैकी ही जर 5 कोट लोकसंख्या आपल्याकडं आत घुसलेली आहे त्यांनासुद्धा सुविधा मिळत असतील तर आपल्याकडचे 5 कोट लोक वंचित राहत आहेत. हे साधं गणित त्या आमदाराला, त्या खासदाराला ठणकावून विचारण्याची धमक प्रत्येक मतदारामध्ये ज्या दिवशी येईल ना, तो दिवस या भारताच्या दृष्टीने सोने की चिडिया म्हणून हा देश प्रसिद्ध आहे, त्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचा दिवस गणला जाईल.
चला, असे जलालुद्दीन लपलेले जे काही आहेत इतर राज्यांमध्ये, त्यांनी व्होट बँकेचा विचार डोक्यातनं बाजूला काढून या बाबतीत ताबडतोब इन्व्हेस्टिगेशनचे आदेश द्यायला पाहिजेत. असं जर कोणत्याही राज्यात घडत असेल, लव जिहादसाठी पोरी पळवून नेल्या जात असतील, त्यांचं जर दरपत्रक उघडकीस आलं आहे, तर नक्कीच त्यांचा ॲजेंडा पूर्ण करण्यासाठी ते वाटेल ते करण्याच्या मानसिकतेत जगणारी मंडळी आहेत हे निश्चित. मग अशा लोकांना कायद्याचा बडगा दाखवण्यासाठी कायदा अस्तित्वात आला पाहिजे. त्यासाठीच मारून मुटकून ख्रिश्चन पण केलं जातं आहे. तुम्हाला आमिष दाखवली जातात. आज मी ज्या शहरात लहानाचा मोठा झालो, ज्या ठिकाणी मी झोपडपट्टी बघत लहानाचा मोठा झालो, त्या ठिकाणी गेल्या 35 वर्षात सिमेंट कॉन्क्रीटची परमनंट घरं त्या प्रत्येक झोपडीधारकाला मिळाली आणि त्या प्रत्येक झोपडीच्या ठिकाणी बांधलेल्या घरावरती सिमेंटचा क्रॉस दिसतोय मला. म्हणजे the all families who were residing there have been converted to Christians. Christian धर्म त्या सगळ्या लोकांनी स्वीकारला. आता हे इतकं सहज घडलं असेल का? नाही घडलं, हे समोरच दिसतंय. जिथं झोपडी होती तिथं सिमेंट कॉन्क्रीटचं छानपैकी दोन दोन खोल्यांची घरं प्रत्येकाला बांधून दिलेली आढळतात. I am talking about Shivajinagar area of Solapur city. हे डोळ्यात देखतचं उदाहरण आहे. असं अनेक वस्त्यांमध्ये घडलेलं आहे, असं अनेक मोहल्ल्यांमध्ये घडलेलं आहे. ख्रिश्चन तेवढेच झालेत कन्व्हर्टेड, तेवढेच मुस्लिम. मस्तपैकी छुपा धंदा त्यांचा तर खूप जोरात चालू आहे. म्हणजे या भारतातल्या नागरिकांना धर्मांतरणास तयार करणं अतिशय सोपं आहे असा संदेशच जणू ब्रिटिश काळापासून दिला गेलेला आहे. आणि आपल्या गरिबीला, आपल्या धर्माला वंचित ठेवतात, आपल्या जातीला वंचित ठेवतात, या गोष्टींना कंटाळून.